नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात निवडणूक आयोगाच्या बोधचिन्हाची होळी करण्यात आली. निवडणूक आयोगाने देशातील लोकशाहीचं वाटोळं केलं आहे. भाजपने नियुक्त केलेले मुख्य निवडणूक आयुक्त राजीव यांनी आधी पक्षचोरांना आपल्या पंखांखाली घेतलं, नंतर मतांची चोरी केली, असा आरोप आव्हाड यांनी केला आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या मदतीने सत्ताधाऱ्यांची मतं चोरली हे सप्रमाण सिद्ध करून दाखवलं. नवी दिल्ली येथे शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह विरोधकांसोबत राहुल गांधी यांनी आंदोलन केलं. या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने काल ठाणे शहरामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. शहर अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग यांच्यासह अनेक मान्यवर या आंदोलनात सहभागी झाले.
लोकसभेमध्ये कायदा पारित करून घेतला आणि देशाच्या मुख्य न्यायाधीशांना त्या समितीच्या बाहेर फेकून दिलं फेकून दिलं आणि आपल्याला मने मनाला येईल तशी समिती बनवली. त्या समितीने पहिला अध्यक्ष नेमला, त्या अध्यक्षांचं नाव राजीव. त्या राजीवनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं वाटोळं केलं. पक्षांतर्गत कायदा एवढा मजबूत असताना महाराष्ट्रातल्या पक्षांतर्गत पक्षांतराला त्यांनी पंखाखाली घेतलं आणि भार महाराष्ट्राचं वाटोळं नाही झालं, या देशातल्या लोकशाहीचं वाटोळं झालं. दोन तीन हजार कोटी खर्च करा आणि कुठलंही सरकार उलथवून टाका, अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं तर या देशात ह्याच्या पुढे लोकशाही टिकणार नाही.
रक्षाबंधनासाठी भावाच्या घरी गेलेल्या एका महिलेच्या घरी चोरट्यांनी डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सोन्याचे दोन हार, सोनसाखळी, दोन अंगठ्या असे पंधरा तोळे सोन्याचे दागिने तसंच पन्नास हजार रुपयांची रोकड आणि देव्हाऱ्यातील दोन चांदीच्या मूर्त्या असा एकंदर नऊ लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरी केला आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. धोबी आळी परिसरामध्ये या महिला राहत होत्या. सुदेश कापडी हे त्यांच्या पत्नीला घेऊन मेहुण्याकडे रक्षाबंधनासाठी गेले होते. घरातून निघताना त्यांनी घराच्या मुख्य आणि संरक्षण दरवाजाला कुलूप लावलं होतं. रविवारी घरी परतले असता त्यांना कुलूप तुटलेल्या अवस्थेत आढळून आलं. घरात प्रवेश केला असता घरामधील साहित्य कपाट उघडं होतं. त्यांनी कपाट बघितलं असता त्यामधील सोन्याचे दोन हार, सोनसाखळी, पंधरा तोळे सोनं, पन्नास हजार रुपये रोख अशी रक्कम गायब असल्याचं निदर्शनास आलं होतं.
मी काल संध्याकाळी पाच वाजता पनवेलला मेहुण्याकडे गेलेलो. तिकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो. माझ्या मामाच्या इकडे घराची पूजा होती, वास्तुशांती, तर तिकडे गेलो. तिकडनं इकडे रात्री साडेनऊ वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे, सेफ्टी डोर तोडला, ते तोडून पूर्ण कबाड तोडलं. कबाडातनं माझे पंधरा तोळाचे दागिने, पन्नास हजार कॅश, परत इकडनं दोन मूर्ती चांदीच्या, एक स्व स्वामींची, एक दत्तगुरूंची मूर्ती. परत तिकडनं पण सगळं काय, मुली बायकोची नाक नाकातली नथ होती, ती नथ चोरी करून घेतली. मुलीचे दोन तीन कपडे होते, आईचं इथं बेडशीट होतं, ते सगळं चोरी करून घेऊन गेलेली.
अ, सोनं काय काय गेलं म्हणजे त्या?
सोनं माझ्या मिसेसचे दोन हार, माझ्या मुलीची च चैन, माझे तीन अंग दोन अंगठ्या आणि पन्नास हजार कॅश.
महामार्गावर सापळा रचून दोन सराईत आरोपींना वाहनासह अटक करत एकतीस कोटी चौऱ्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा पंधरा किलो नऊशे चोवीस ग्रॅम वजनाचा एम डी अंमली पदार्थ गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी पथकाने उघडकीस आणला आहे. पोलिसांना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार रांजनोली भिवंडी बायपास जवळ या ठिकाणी दोन इसम अंमली पदार्थ विक्रीकरता घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. सदर छाप्यादरम्यान तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी आणि महेश हिंदूराव देसाई या दोन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सदर आरोपी ठाणे मुंबई परिसरामध्ये अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी घेऊन येत होते. यात आणखी आरोपी सहभागी असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून त्यांचा देखील पोलीस प्रशासन तपास करत आहेत.
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक Janardan Sonawane, A P I Mali आणि त्यांच्या टीमनं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वये तन्वीर अहमदवर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर चार गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा एम डी मेफेड्रॉन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत.
दरवर्षीप्रमाणे याच वर्षी देखील संस्कृतीची दहीहंडी महोत्सव उत्साहात आणि जल्लोषात साजरा होणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. पहिल्यांदा नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाख रुपयांचं पारितोषिक तसंच आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत वर्तकनगर येथील ठाणे महापालिका शाळा क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणामध्ये या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिले नऊ थर रचल्याच्या नंतर या दहीहंडी उत्सवात नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच लाख, आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस हजार आणि आकर्षक ट्रॉफी, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना पंधरा हजार, सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना दहा हजार, त्याचप्रमाणे पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना पाच हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. यावर्षी शोले चित्रपटाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे दहीहंडीची थीम शोले चित्रपटाची ठेवण्यात आली असल्याचं देखील या निमित्ताने श्री प्रताप सरनाईक आणि श्री पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं.
नाही, प्रामुख्यानं शोले चित्रपटाला पंधरा ऑगस्ट रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. रमेश सिप्पीने एक वेगळ्या कलाकृतीला एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या देशाच्या प्रेक्षकांसमोर शोले नावाचा चित्रपट ठेवला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात पहिला सेव्हन्टी एम एम चित्रपट हा महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये प्रसारित झाला. योगायोगानं बरोबर पंधरा ऑगस्टला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि सोळा तारखेला आपली दहीहंडी आहे. त्यामुळे ह्या दहीहंडीमध्ये शोलेचं कुठेतरी आपलेपण असावं या माध्यमातून ही थीम यावर्षीची आम्ही शोले चित्रपटाची ठेवलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे मित्र रमेश सिप्पी यांचा सत्कार सुद्धा मी केला होता, कारण शेवटी कुठलीही कलाकृती पेश करत असताना त्या चित्रपटाच्या निर्मात्याला, डायरेक्टरला किती कष्ट करावे लागतात याची मला कल्पना आहे. त्यामुळे मी त्याचा सन्मान सुद्धा केला आणि आम्ही ह्या गोष्टीला सुद्धा आनंद आहे की एकमेव हा चित्रपट आहे देशातील आपला की त्याचे बहुतांश कला कलावंत अजूनही हयात आहेत. म्हणजे अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, हेमा मालिनी, जया भादुरी, असरानी, सचिन पिळगावकरांपासून अनेक कलावंत आजही तुमच्या आमच्यामध्ये आहेत आणि चित्रपटामध्ये सुद्धा बहुतांश कलावंत अजूनही भूमिका निभावत आहेत. त्यामुळे त्यांना कुठेतरी एक त्यांचं जे ऋण आहे आपल्या देशावरचं ते फेडण्यासाठी दहीहंडीच्या दिवशी एक थीम आम्ही घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या वर्षीची संस्कृतीची दहीहंडी आहे प्रताप सरनाईक फाउंडेशन आयोजित, त्याला आम्ही ही थीम दिलेली आहे. परंतु प्रामुख्यानं स्पेनचे जवळजवळ एकशे अकरा जे कलावंत आहेत, कॅसलर्स आहेत, ते येणार आहेत, आपली कला त्या ठिकाणी पेश करणार आहे. आजच ते मुंबईमध्ये आल्यानंतर ठाण्याला येतील आणि उद्यापासून जवळजवळ एक आठवडा ते आपल्या सगळ्यांमध्ये राहतील. आणि मी तर पूर्वेश सरनाईकांना सांगितलं की बाबा दहीहंडी प्रो गोविंदाचं तुम्ही आयोजन उत्तम प्रकारे केलं आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये प्रो गोविंदाची स्पर्धा पार पडलेली असताना ह्या स्पेनच्या गोविंदांच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण जनजागृती व्हावी ह्या दृष्टिकोनातनं सगळीकडे ह्या गोविंदांना फिरवा, त्यांचं प्रात्यक्षिक जे आहे ते गेटवे ऑफ इंडियापासून जरी लोकांना दाखवलं तरी अतिशय चांगली संकल्पना ती आपल्यासमोर येईल आणि त्या माध्यमातून मी ते करतोय.
नाही, नक्कीच आपल्या या दहीहंडीला, महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदाचं त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एक- एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो. आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आज या ठिकाणी बार्सेलोनामधनं म्हणजे स्पेनमधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर वन टीम असलेली विला विला दे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विला दे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे एकशे अकरा सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये अ, ब- येणार आहेत. आणि नक्कीच ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळी वेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
Anna Manresa, Castellers de Vilafranca. Uh, I want to explain you what Tony has said. He's giving a message to Govindas, all the Govindas team, and he encouraged them to perform well on Dahihandi. He knows that it's a very, very important day for them and for the whole Maharashtra area, uh, because we know there is like San Felix, which is our traditional also day in Catalonia, where the most, uh, the most important teams plays, and for us is a reference. So Tony uh, is a very fan of, of all the teams. Also, he said that he's so proud and so happy to be a part of this family with Purvesh and all the association. It's, it's great, as, okay. And that also he has said that he recommends also to the teams to do their best, but all the things that they have trained, no, to be to the, do what they have trained in the no during the all.
Gopalkala अर्थात दहीहंडीनिमित्त तमाम नागरिकांना ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा दहीहंडीच्या निमित्ताने तमाम नागरिकांना ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला टेंभीनाका येथील दहीहंडी उत्सव यंदा देखील त्याच जल्लोषामध्ये साजरा होईल अशी माहिती देण्यात आली आहे. मानाची समजल्या जाणाऱ्या हंडी मुंबई आणि ठाण्यातील गोविंदा पथकांसाठी एक लाख एकावन्न हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार आहे. धर्मवीर आनंद दिघे यांनी हा उत्सव सुरू केला होता. दरवर्षी मोठ्या संख्येने या ठिकाणी हंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकं येत असतात. यावर्षी देखील उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती या उत्सवाला लाभणार आहे. हा दिमाखदार सोहळा करताना ठाणे आणि मुंबईतील गोविंदा पथकांसाठी रोख बक्षिसं, आकर्षक चषक देण्यात येणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर समन्वयक श्री संजय तरे यांच्या वाढदिवसानिमित्त आझादनगर शिवसेना शाखेच्या वतीने स्थानिक विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. दहा ऑगस्ट रोजी आझादनगर शिवसेना शाखा येथे प्रभागातील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, महिला ठाणे जिल्हा उपसंघटक माजी नगरसेवक महेश्वरी तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे, विभाग प्रमुख मयूर पैलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप, त्याचप्रमाणे खाऊचं वाटप करण्यात आलं.
गेली बावीस वर्ष मी वह्या वाटतोय. मी नगरसेवक झालो दोन हजार दोनला, तेव्हापासून मी वह्या वाटतो. दादा मला बोलले काहीतरी कार्यक्रम करत जा, म्हणून मी माझ्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटतोय. दादांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी या सगळ्या वह्या वाटत वाटतोय. आता आत्ताच माझ्या वहिनी वारल्या, त्यांच्या प्रित्यर्थ मी वह्या वाटतोय सगळ्यांना आणि दहा हजार वह्या मी वाटतो, दरवर्षी वाटतो. मला खूप आनंद होतो की मी काहीतरी शाळेच्या मुलांना थोडी मदत करू शकतो म्हणून. आणि ह्या तुम्ही वह्याची तुम्ही क्वालिटी बघून घ्या कशी आहे ती, त्यात त्यातली आतली पानं बघा, म्हणजे असं वाटायचं म्हणून वाटत नाही. मी हे दरवर्षी वह्या वाटतो मी, मला खूप आनंद होतो. आणि हे मी दर दिवस दरवेळेला माझ्या बड्डेला करतो. आठ.
मला वाटतं मी गेल्या वर्षी, मला वाटतं दोन तीन वर्ष झाली, तीन वर्ष मी सतत या संजय तरे वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना जे वह्या वाटतात त्या कार्यक्रमाला मी आवर्जून येतो. ह्या सगळ्या मला वाटतं स्लम एरिया आहे आणि त्या स्लममध्ये गरीब विद्यार्थी आहेत की ज्यांना ह्या सगळ्या वह्या म्हणा किंवा शालेय साहित्य आहे, हे मला वाटतं गेले अनेक वर्ष, बावीस वर्ष ते वाटत आहेत.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभर सुरू असलेल्या हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका मुख्यालय येथे तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आला आहे. या दोन्हीचं उद्घाटन मंगळवारी सकाळी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वाक्षरी करून तसंच छायाचित्र काढून केलं. यावेळेस अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे हे देखील उपस्थित होते. घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिकेतर्फे पंधरा ऑगस्टपर्यंत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ते मॅरेथॉन स्पर्धेतही तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली होती. तर स्वच्छता अभियान, महापालिका शाळेत विविध कार्यक्रम आदी कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात येत असल्याचं आयुक्तांच्या वतीने सांगण्यात आलं.
याच्या व्यतिरिक्त शाळा महाविद्यालयामध्ये रंगोली स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, क्विझेस हे आहे. त्याच्या व्यतिरिक्त हर घर तिरंगा डॉट डॉट कॉम ही जे वेबसाईट आहे त्याच्यावर क्विज स्पर्धा आहे, ज्यामध्ये आपण आपले मुलांना मुलांना मुलींना स्टुडंट्सला सहभागी होण्यासाठी प्रेरित करत आहोत. याच्याबरोबरच जे सूचना आहे भारत सरकारची, त्यामध्ये आपल्याला कल्पकता वापरणे याचासुद्धा त्यांनी आम्हाला एक निर्देश दिला आहे, ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, नुक्कड नाटक, बाईक रॅली, मॅरेथॉन, सायक्लोथॉन, थोडक्यात एक आपल्याला मोठ्या प्रमाणावर एक वातावरण निर्मिती करायची आहे तिरंगेबद्दल. यामध्ये ठाणे महानगरपालिका बाकी जे भारत सरकारकडून प्राप्त झालेली सूचना आहे त्याच्या अनुषंगाने तर कारवाई करतच आहेत.
राज्याच्या सरकारमधील भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरोधात शिवसेनेच्या वतीने एल्गार पुकारण्यात आला. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात भ्रष्ट मंत्र्यांचे कारनामे पथनाट्यातून तसंच वेशभूषांमधून दाखवण्यात आले. यावेळेस मुख्यमंत्री हतबल मुख्यमंत्री अशी सध्याच्या सरकारची परिस्थिती आहे. भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घात श्री राजन विचारे यांनी केला. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.